नमस्कार, पेबल्स मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. क्रिप्टोकरन्सीच्या बाबतीत आजचा आपला विषय आहे की एक्झिट पॉलिसी, म्हणजे क्रिप्टोमध्ये किंवा बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर नक्की त्यातून बाहेर कसं पडायचं, आपला प्रॉफिट बुक कसा आणि कधी करायचा, ह्या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्याच्या आधी जर का हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ लाईक करायलाही विसरू नका, बेल बटन आयकॉन नक्की दाबा. आपले क्रिप्टोकरन्सीचे 3 कोर्सेस आहेत, बेसिक, इंटरमिजिएट आणि ॲडव्हान्स. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा ट्रेडिंग करण्यासाठी हे तिन्ही कोर्स अत्यंत आवश्यक आहेत. हा जो बेसिक कोर्स आहे, हा बेसिक कोर्स तर माझ्या मते स्टुडंटपासून तो अगदी रिटायरमेंट झालेल्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी केलाच पाहिजे, कारण क्रिप्टोकरन्सी ही भविष्यातलं फायनान्समधलं एक अतिशय महत्त्वाचं क्षेत्र असणार आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याची माहिती ही नक्की असलीच पाहिजे. आपल्या मराठी कोर्सची लिंक या व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेली आहे, तर नक्की हा कोर्स सगळ्यांनी जॉईन करा. मुख्य विषय सुरू करण्याच्या आधी आपलं डिस्क्लेमर. Welcome back. तर आजचा आपला विषय एक्झिट पॉलिसी किंवा एक्झिट प्लॅन डिस्कस करण्याच्या आधी बऱ्याच जणांना हे सांगायची गरज आहे की मुळात एक्झिट पॉलिसी किंवा एक्झिट प्लॅन म्हणजे काय. आपल्या सगळ्यांना फार पूर्वीची प्राचीन काळातली महाभारतातली अभिमन्यूची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की त्याला आईच्या पोटात असताना चक्रव्यूहामध्ये शिरायचं कसं हे तो शिकला होता, पण त्याच्यातनं बाहेर कसं पडायचं हे मात्र त्याला शिकता आलं नाही आणि परिणामी त्याला महाभारताचं युद्ध जेव्हा झालं तेव्हा त्याच्यात तो अडकला आणि त्याच्यातच त्याला मृत्यू पत्करावा लागला. क्रिप्टोकरन्सीचं थोडंसं असंच आहे. मागची जर का बुल रॅली तुम्ही आठवत असेल, तुम्ही त्या बुल रॅलीमध्ये असाल तर तुम्हाला माहिती आहे की क्रिप्टोकरन्सीमध्ये ज्या लोकांनी इन्व्हेस्ट केले होते त्यांचे अक्षरशः 1 लाख 2 लाख रुपयेसुद्धा त्यांचे 5-5 6-6 लाख रुपये झाले होते. कारण 6,000 ते 7,000 वरून 7,000 वरून बिटकॉईन हा जवळजवळ 69,000 पर्यंत पोचला, म्हणजे 10x झाला, जवळजवळ 10x झाला. आणि त्याच्याचबरोबर बाकीची जी कॉईन्स होती ही कॉईनसुद्धा 10 to 15x मध्ये ब्लास्ट झाली होती. आणि लोकांना आपले जे पोर्टफोलिओज होते हे दिसत होते की आपण 3 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेत त्याचे 12 लाख रुपये झालेत, 15 लाख रुपये झालेत, किंवा 5 लाख रुपये इन्व्हेस्ट केले ते 75 लाख रुपये झालेत. हे लोकांना दिसत होतं, लोक खुश होते एकदम. पण ज्या वेळेला रॅली संपली आणि कॉईनचे रेट सगळे धडधड धडधड खाली यायला लागले तेव्हा हे सगळेजण शुद्धीवर आले. का? कारण जे 12 लाख रुपये दिसत होते ते आता 9 लाखच दिसत आहेत आणि वेगाने खाली येत आहेत परत. याचा अर्थ असा की मॅक्झिमम लोकांनी जे नवीन होते त्यावेळेला किंवा जे जुने होते त्यांनी कदाचित लोभाच्या पायी आपला प्रॉफिटच बुक नाही केला आणि त्याच्यानंतर जेव्हा पूर्ण डंप आला तेव्हा एकतर त्यांना कमी प्रॉफिट मिळाला किंवा त्यांना पुढच्या बुल रॅलीपर्यंत थांबावं लागलं. म्हणजे अक्षरशः पोर्टफोलिओ 20-20%, 25%, 30%वर आला होता. हे असं का झालं? याचं कारण एकच की लोकांना पैसे इन्व्हेस्ट कधी करायचे हे समजलं होतं. जेव्हा बिटकॉईन संपूर्ण खालपर्यंत पोचला होता, 6, 6.5, 7 हजारपर्यंत पोचला होता, त्यावेळेला लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या. ऑल्ट कॉईनसुद्धा त्यावेळेला अतिशय खाली होते. पण जेव्हा ते सगळं वाढलं तेव्हा नेमकं एक्झिट कसं करायचं, आपला प्रॉफिट घेऊन त्यातून बाहेर कसं पडायचं हेच लोकांना समजलं नव्हतं. बिटकॉईनमधनं आपल्याला बाहेर पडायची आता गरज आहे, हे विकायची गरज आहे, हे कोणता रेट अचीव झाला किंवा कोणत्या मुवमेंटला आपल्याला ही ॲक्शन घ्यायची आहे विकायची, हे लोकांना समजलं नव्हतं. आत्ता यावेळेला सुद्धा कंडिशन तशीच आहे. मी आपल्या ग्रुपमध्ये बघतोय की लोक फार वेगाने प्रॉफिट बुक करतायत आणि गरज नसताना खूप अर्ली स्टेजमध्ये ते लोक बिटकॉईन विकतात किंवा ऑल्टकॉईन विकतात. हां, आता त्यांचा उद्देश जर का पोर्टफोलिओ डेव्हलप करण्याचा असेल तर it is well and good, fine, कारण ते त्याच्यामध्ये रिइन्व्हेस्टमेंट करणार. पण जर का ते USDT विकून जर का इंडियन करन्सीमध्ये प्रॉफिट बुक करत असतील तर मात्र ते चूक करतायत. आता नेमकं आपल्याला कळणार कसं की मी कधी बिटकॉईन विकू? तर बरेचसे लोक याच्यावर यूट्यूबर्स किंवा इन्फ्लुएन्सर्स किंवा कोणते तरी ग्रुप याच्यावर अवलंबून राहतात. पण त्याच्यावर अवलंबून न राहता एक आपल्याकडे एक प्रभावी टूल असा आहे. अर्थात कोणतंही टूल कधीही 100% परफेक्ट नसतं, 100% वर्क करत नाही हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण आज आपण एक असं एक टूल बघूया की जो तुम्हाला परफेक्टली इंडिकेशन देतो की आता बिटकॉईन विका, आता तुमच्या विकण्याची स्टेज सुरू झाली आहे, सगळा लोभ वगैरे बाजूला सोडा आणि बिटकॉईन विकून टाका. म्हणजे विका आणि पुढच्या रॅलीची वाट बघा, लोला पुन्हा एकदा परचेस करा. तर ते टूल आपण बघणार आहोत आज. ही साईट तुम्ही सर्च करू शकता, blockchaincenter.net. मी डायरेक्टली इथेच टाईप करतो blockchaincenter.net. या साईटवर आपण जाऊया आधी.
या साईटवर जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेला ऑफकोर्स आपण इंग्लिशच सिलेक्ट करूया, आपल्याला इंग्लिश हवं आहे, we don't want. आणि इथे टॉपला तुम्ही जर का बघितलं तर टूल्स अँड चार्ट्स अवेलेबल आहेत आणि ह्या टूल्स अँड चार्ट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स आहेत. For example rainbow bitcoin chart आहे, ऑल्टकॉइन सीझन इंडेक्स आहे, डेली ट्रेंडिंग कॉइन्स आहेत, फ्लिपिंग इंडेक्स, असे अनेक प्रकारचे चार्ट्स याच्यामध्ये आहेत. आपल्याला या सगळ्या चार्टमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, आपल्याला फक्त इंटरेस्ट आहे तो तुमच्या बिटकॉइन रेनबो चार्ट आणि ऑल्टकॉइन सीझन इंडेक्समध्ये. सगळ्यात आधी आपण बिटकॉइन रेनबो चार्ट बघूया. आता हा जो बिटकॉइन रेनबो चार्ट आहे तो आपण थोडं खाली जाऊया. हा ओरिजिनल चार्ट आहे, आपण फुल स्क्रीन जेव्हा करतो तेव्हा तुम्हाला हा असा दिसतो, पण हा झूम इन झूम आउट होत नाही. इथे पण तो झूम इन झूम आउट हा चार्ट होत नाही, त्यामुळे तुम्हाला खाली जायचं आहे, लक्षात ठेवा. आणि खाली आता आपलं इयर चालू आहे 2000, रिसेट करतो मी, 2025 24-25चा चार्ट हा दाखवतोय. 2022 ते आपण 2024 करूया. 2024 जेव्हा मी करतो त्यावेळेला तुम्हाला इथे याच्या वरच्या पट्टीकडे लक्ष द्या. Maximum bubble territory, sell seriously, sell out, FOMO intensifies, is it a bubble, hold, still cheap, accumulated, buy, basically fire sale. आता ह्या सगळ्यांना त्यांनी काही कलर्स दिलेले आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि हेच जे कलर आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9, हेच 9 कलर तुम्हाला ह्या चार्टवर पण दिसतील. ओके, या चार्टवर तुम्ही इकडे हा चार्ट झूम करू शकता अर्थात, किंवा नुसता तुम्ही माऊसचा रोलर जरी फिरवलात तरी हा चार्ट झूम होऊ शकतो. आणि तुम्हाला इथे क्लिअर कट दिसेल की second halving, third halving, fourth halving, आता फोर्थ हाल्विंग होणार आहे. आणि ह्या काळामध्ये बिटकॉइन जो हायेस्ट पॉईंटला पोहोचला होता, रेड तुम्ही जर का बघाल इथे तर हायेस्ट पॉईंटला जेव्हा बिटकॉइन पोहोचला होता तेव्हा तो लाल याच्यामध्ये होता. तारीख होती 12/11/2017. ओके, म्हणजे नोव्हेंबरचा महिना, 12 नोव्हेंबर 2017ला बिटकॉइनची प्राइस टोटली पोचली होती 14,000च्या आसपास. इकडे तो दाखवतोय 15,000 ते 21,000 आणि सिरियसली मॅक्झिमम सेलमध्ये आलं होतं. ज्या वेळेला या सगळ्यात रेडमध्ये असतो तेव्हा काय वाटेल ते करून हा तुम्हाला विकून टाकायचा असतो. त्याच्या खालची जेव्हा येते तेव्हा सेल, तुमचा प्रॉफिट बुक करा आणि बाहेर पडा. त्याच्या आधी जिकडे असतं FOMO, fear of missing out, अजिबात इन्व्हेस्ट करू नका नवीन आणि काही प्रमाणात प्रॉफिट तुम्ही बुक करू शकता.
या इकडे तुम्हाला असं वाटू शकतं की हा बबल आहे की काय, पण डोंट वरी, ह्या जो झोन आहे या झोनमध्ये तुम्ही ॲब्सोल्युटली काही बाय करायचं नाही आहे किंवा काही सेल करायचं नाही आहे. हा पिवळा रिझन जो आहे याच्यामध्ये स्पष्टपणे ते सांगतात की होल्ड करा आणि त्याच्या खाली अजूनही बिटकॉइन चीपमध्ये आहे, त्याच्या खालचा जो आहे तो ॲक्युमुलेट म्हणजे जमा करा, त्याच्या खाली बाय करा आणि बेसिकली फायर सेल. ओके, आता आपण ह्या चौथ्या हाल्विंगच्या जवळ आहोत. ओके, आणि मी याला अजून झूम करतोय आणि इथे तुम्हाला जेव्हा दिसेल या इकडे तुम्ही बघाल की थोडंसं मोठं करूया की तारीख आहे 28 मार्च 2024, म्हणजे ही आजची तारीख आहे आणि बिटकॉइनची प्राइस 70,392वर ट्रेल करते. पण जो पिवळा झोन जो दाखवला आहे, यांनी पिवळा झोन जो आहे हा साधारण 67,000 पासून 88,000 पर्यंत आहे आणि हा जो सीझन आहे हा होल्डिंग करण्याचा सीझन आहे. तुम्हाला इथे विकायचे नाही आहेत बिटकॉइन, होल्ड करून ठेवायचे आहेत. थोडाफार प्रॉफिट बुक करायचा असेल तरी करा, पण या रेंजमध्ये तुम्हाला एक 88,000 पर्यंत तुम्हाला बिटकॉइन अजिबात विकायचे नाही आहेत. ओके, आता काही जण असं म्हणतात की हा जो पिवळ्या रंगाचा जो बँड आहे, पिवळा रंग जो तुम्हाला दाखवतोय, इकडे तुम्ही विकत घेऊ नका. कधी कधी असं होतं की मी म्हणेन की बिटकॉइन ॲक्च्युली विकत घेण्याची ही वेळ आहे का, तर माझ्या मते हो. जो माणूस फर्स्ट टाइम त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच बिटकॉइन परचेस करतोय त्यांनी या रेंजमध्ये, या पिवळ्या झोनमध्ये जिकडे बाकीचे होल्ड करतायत तिकडे सुद्धा विकत घ्यायला हरकत नाही. साधारण 72 ते 75 हजार डॉलरपर्यंत त्यांनी विकत घ्यायला हरकत नाही, कारण काही नाही तर थोडा तरी प्रॉफिट आपल्याला त्याच्यामध्ये डेफिनेटली होऊ शकतो. बिटकॉइन 1 लाख ते 1,40,000च्या घरामध्ये जाण्याची शक्यता आहे, तर तुम्हाला साधारण एक 2xचा प्रॉफिट सहजपणे तिकडे होऊ शकतो. पण एकदा बिटकॉइननी या ऑरेंज झोनमध्ये प्रवेश केला, आता बिटकॉइन येलो झोनमध्ये आहे, पण त्यांनी एकदा या ऑरेंज झोनमध्ये प्रवेश केला की त्याच्यानंतर ही जी सायकल आहे तुमची आत्ताची, या सायकलला तुम्ही बिटकॉइन परचेस करू शकत नाही. आत्ताच्या सायकलला तुम्हाला तोपर्यंतच परचेस तुम्ही करू शकता किंवा थोडाफार प्रॉफिट बुक करून बाय सेलची एक सायकल चालू ठेवू शकता जोपर्यंत तो पिवळ्या झोनमध्ये आहे, पिवळ्या बँडमध्ये आहे. एकदा का त्यांनी पिवळा बँड ओलांडला आणि ऑरेंजमध्ये प्रवेश केला की लक्षात ठेवा त्याच्यानंतर बिटकॉइन विकत घेऊ नका.
तुमची आत्ताची म्हणजे यावेळची जी बुल रॅली जी आहे ती मिस झालेली आहे, चुकलेली आहे आणि तुम्हाला आता त्यासाठी पुढच्या रॅलीची वाट बघावी लागणार आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तर बिटकॉइन आत्तासुद्धा होल्ड ॲक्युमुलेशन झोनमध्ये आहे आणि ऑल्ट कॉईन बऱ्यापैकी शांत आहेत, काय फार मोठं झालेलं नाही आहे, 2x 3x झालेत फक्त, पण त्यांची रॅली अजून बाकी आहे. तर अशा वेळेला बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या ऐवजी, या झोनमध्ये असताना बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या ऐवजी तुम्ही जर का ऑल्टकॉईनमध्ये म्हणजे टॉप ऑल्टकॉईनमध्ये तुमचं इथेरियम आहे, सोलाना आहे किंवा जी मी एक लिस्ट दिली होती या लिस्ट कॉईन्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आणि त्याच वेळेला तुम्ही अतिशय उत्कृष्टपणे एक्झिट पॉलिसी तुमची राबवू शकता. सो पुन्हा एकदा आपण बघूया, बिटकॉईन ज्या वेळेला या रेंजमधनं बाहेर पडून हळूहळू जशी जशी तारीख पुढे पुढे जाईल अशा पद्धतीने फोर्थ हाल्विंग नंतर त्याची पोझिशन कुठे असेल ते आता या क्षणी आपण सांगू नाही शकत, पण ती साधारण 90,000च्या आसपास असेल असं आपण गृहीत धरूया. तर या वेळेला तुम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये प्रॉफिट बुक करायला हरकत नाही. ज्यांनी अगदीच 16-17 हजारला विकत घेतलाय त्यांनी तिकडे विकत द्यायला हरकत नाही. सो पुन्हा एकदा मी ही रेंज तुम्हाला दाखवतो, पूर्णपणे रिसेट करतो हा चार्ट. हा 2025 24-25चा चार्ट आहे. सो सगळ्यांनी हा चार्ट एकदा पुन्हा एकदा बघा आणि त्याप्रमाणे तुमचा डिसिजन घ्या. त्याच्यानंतर आपण वरती येऊ आणि आपण ऑल्ट कॉईन सीझन इंडेक्सकडे जाऊया. ऑल्ट कॉईन सीझन इंडेक्समध्ये आत्ता तुम्हाला दाखवतोय it is not altcoin season. हा ऑल्ट कॉईन सीझनमध्ये नाही आहे, हा बिटकॉईन सीझनमध्ये आहे आणि तुम्हाला ऑल्ट कॉईनचा सीझन येण्याची अजून गरज आहे, अजून बाकी आहे. जोपर्यंत हा साधारण 75 वगैरे गाठत नाही, त्याच्यावर जात नाही, हा 47चा तुमचा 75च्या आसपास वगैरे जात नाही, तोपर्यंत तुमचा ऑल्ट कॉईन सीझन आला असं आपण म्हणू शकत नाही. सो साधारण जानेवारीमध्ये हा ऑल्ट कॉईन सीझन आला होता आणि त्याच्यानंतर तुम्ही बघाल जानेवारी 2024मध्ये मी पहिली लिस्ट जाहीर केली होती, तुम्हाला दिली होती 10 कॉईनची आणि ही सगळीच्या सगळी 10 कॉईन आज जवळजवळ 80 ते 90% अप आहेत. तर काही काही कॉईन आहे ती 3x झालेली आहेत. पण आता परत हा ऑल्ट कॉईनचा सीझन नाही आहे, हा बिटकॉईन सीझन अजूनही चालू आहे. तर हे दोन चार्ट जे मी तुम्हाला दाखवले या दोन चार्टवरून तुम्हाला समजेल की ऑल्ट कॉईनचा सीझन कधी चालू होणार आहे, आत्ता कोणता सीझन चालू आहे आणि मेन म्हणजे आपण बिटकॉईनमधनं एक्झिट कधी करायचं आहे. सो मित्रांनो, डेफिनेटली हा जो रेनबो चार्ट आहे हा अतिशय उपयोगी चार्ट आहे.
आणि याच्यावरून तुम्ही तुमचं जर का फ्युचर ट्रेडिंग करत असाल तर शॉर्ट आणि लॉंग पोझिशन्स तुम्ही याच्यावरून सुद्धा तुमच्या ठरवू शकता. Thank you very much. याच्याविषयी तुम्हाला अजून काही डाऊट जर का असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की विचारा, तुम्हाला उत्तरं मिळतील. टेलिग्राम ग्रुपची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आपला जो कोर्स आहे, क्रिप्टोकरन्सीचा कोर्स आहे, 3 कोर्स आहेत आपले, बेसिक, इंटरमिडिएट आणि ॲडव्हान्स कोर्स. तर यापैकी माझं मत आहे की बेसिक कोर्स जो आहे तो प्रत्येक व्यक्तीने हा केलाच पाहिजे. अगदी स्टुडंटपासून ते आत्ता रिटायरमेंटला आलेल्या लोकांपर्यंत हा केलाच पाहिजे, कारण क्रिप्टोकरन्सीमध्ये एक फ्युचर आहे आपलं आणि आपण त्यात इन्व्हेस्ट करूया किंवा नको करूया, पण निदान त्यांची माहिती आपल्याला घेणं हे मस्ट आहे. पेबल्स मराठीला भेट दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आभार. आपण भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोर्स नक्की जॉईन करा आणि हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.